नमस्कार, मी Divyang krushanat Lokare. मामा, कसं काय वासुदेवचं गाणं म्हणताय म्हणून ऐकलं मी.
बर.
बरं, एक शंकरवाडीचं आहे तुम्ही?
हां, आम्ही शंकरवाडीचं.
बरं, इकडे काय असं
फिरत फिरत आम्ही इकडे आलोय.
येतं एक म्हणा बघू, मस्त बघू म्हणणं बघू चांगलं.
बर, म्हणूया की.
परवा एक म्हटला तसं गाणं.
हां हां, म्हणूया म्हणूया.
हां, म्हणा बघू.
दशरथाला वशिष्ठ गुरु कथाव सांगता तवाय हो
तवायो राम जन्म नवतारी.
अरे लंकापती रावण संपत तप करत होता
बारा वर्षाचा नेम त्याचा.
आणि ब्रह्मा सटवी दोघ जण हे रावणाच्या कैदेत
दोघ झाल्यात चिंतगत.
कपट पाणी कपट करून हे मनी धरून कपट
पेटी काय बनवली ती.
आणि कौशल्या माता धरून घाटल्या व पेटी
दिली माशाच्या व मुखात.
आणि मगर माशान पेटी ठेवले जंबूर बेटात.
मासा हिंडतो सागरात.
आणि दशरथाच रावणाच युद्ध झालं मोठ.
वाहिले आसुयाच्या काटे.
आणि दशरथाची धरून जान बांधली मोठ.
देव घाबरले छत्तीस कोट.
आणि दर्यामध्ये मोठ टाकता पडलं व संकट.
मारली समुद्रान लाट.
आणि कौशल्या माता बोलती मजान हो रात्र.
सेवन करू आपण यात्रे.
अरे मोठ्या पवळ्याचा मंडप घातला जन पाता पाता.
तवायो राम जन्म नवतारी.
आणि तरतरीचे खांब लावले त्याच्या मांडवाला.
हिरे धकती व खांबाला.
आणि लग्न होताना झाली गर्जना इंद्र व
सभेला कळाले अवघ्यावर ऋषीला.
आणि रावण म्हणे ब्रह्मदेवा कशाचा कालवा झाला.
कशाचा कालवा झाला.
पुरीची भाक द्यावी मला.
मग मी सांगीन तुम्हाला.
आणि दशरथाच कौशल्याच लगीन झालं
जंबूर बेटाला जाऊन पाव दाटेला.
आणि कपट पाणी कपट करून हे मनी धरून कपट
चालला दर्याच्या काटे.
आणि मगर माशाला दिली हरोळे पेटी आणईत.
मासा चालला व धुंदीत.
आणि मगर माशानं पेटी आणून दिली रावणाच्या हातात.
राखण ठेवले बंदोबस्त.
आणि कुलूप काढून त्यानं पाहिले आपल्या वाहतान झाकली.
नेकर झाकली दोन.
अन मंडव धरी म्हणे रावणास का करता सका हो प्राण.
आता मुक्ता व प्राणाला.
आणि जर मारशीला जर राम होतील जर रठे माला टाकतील जळून लंके.
ला टाकतील जळून लंकेला.
आणि दशरथाला वशिष्ठ गुरु कथाव सांगता तवायो.
तवायो राम जन्म नवतारी.
हे यूट्यूब यूट्यूबला आणि इंस्टाला सोडतो, फेसबुकला सोडतो. बघा, हे लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
सोडा की.